नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे आरोग्य सेवक पन्नास टक्के भरतीबाबतची महत्त्वाची अपडेट. या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्हाला काय बघायचं आहे तर बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की तुम्ही जर वेटिंगमध्ये असाल तर वेटिंगमधून तुम्ही लागू शकता का, तुमची जे शक्यता आहे हा प्रश्न बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पडलेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर कदाचित तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. सोबतच वेटिंगसाठी तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे वेटिंगमधून जर तुम्हाला लागायचं असेल तर आता आपल्याला काय करायला पाहिजे याविषयी सुद्धा थोडंसं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. सोबतच खरंच प्रतीक्षा यादी केअर क्लिअर होईल काय, मग क्लिअर होईल तर कुठपर्यंत हे यादी क्लिअर होऊ शकते याविषयी महत्त्वाची माहिती मिळणार आहे. म्हणजे सर्वच पन्नास टक्केच्या वेटिंगबाबत तुम्हाला अपडेट या व्हिडिओमधून मिळणार आहे. सोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट, अलीकडे ज्या जिल्हा परिषदेची आपली आरोग्य सेवक पन्नास टक्केची भरती चाललेली आहे तर जिल्ह्यावाईज आपल्याला अपडेटसुद्धा बघायची आहे की कोणत्या जिल्ह्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, तर त्याविषयी सुद्धा महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. महत्त्वाचे काही जिल्हे असतील की त्या जिल्ह्याची सुद्धा अपडेट देण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून मी करणार आहे. तर सुरुवातीलाच आपल्याला बघायचं आहे की आरोग्य सेवक पन्नास टक्केच्या भरतीतील वेटिंगमधून मुले लागू शकतात का, तर हा प्रश्न बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे, वेटिंगमधून लागू शकतात का, तर याचे योग्य उत्तर असं आहे की हा, तुम्ही वेटिंगमधून लागू शकता आणि याचे चान्सेस तुमचे खूप आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के चान्सेस हे आहेत की वेटिंग लिस्ट मॅक्झिमम क्लिअर होण्याचे चान्सेस आहेत. तर बघा, आता जर तुम्हाला सांगायचं झालं तर काही काही जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये जवळपास सात पर्यंत waiting क्लिअर होऊ शकतात. काही जिल्हे असे आहेत की चार पर्यंत waiting क्लिअर होऊ शकतात. मी कॅटेगरी वाईज सांगत आहे. समजा एस सी कॅटेगरी असेल तर एखाद्या जिल्ह्यामध्ये जर सहा नंबरचा जरी विद्यार्थी असेल तरी त्याचा चान्सेस आहेत आरोग्य सेवक पन्नास टक्केच्या मार्फत लागण्याचे. जर एखादा विद्यार्थी ओबीसी असेल तर त्याचे सुद्धा सेम चान्सेस आहेत. आणि विशेष करून ओपनवाले जे विद्यार्थी आहेत या ओपनवाल्या विद्यार्थ्यांचे चान्सेस मात्र थोडेफार कमी आहेत, कारण की ओपनवाल्या विद्यार्थ्यांमध्ये फवारणी क्षेत्र कर्मचारी हे इन्क्लूड झालेले असल्यामुळे त्यांची waiting लिस्ट जे होती ती waiting लिस्ट अजून लांब पडलेली आहे. म्हणजे वेटिंगवाले जे मुलं होते ते सुद्धा आता waiting लिस्टमध्ये आलेले आहेत. तर त्या ओपनमधूनही सुद्धा महत्त्वाची गोष्ट हे आहे की ओपनमधील जेही विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांची सुद्धा waiting खूप प्रमाणात, म्हणजे जर सांगायचं झालं तर सहा ते सात जागेपर्यंत क्लिअर होण्याचे चान्सेस ओपनमध्ये सुद्धा बघायला आपल्याला मिळत आहेत. तर तेच सविस्तर आपल्याला बघायचं आहे. तर मग याच्यासाठी काय करणं आवश्यक आहे, म्हणजे पहिला प्रश्न काय होता आपला, पहिला प्रश्न आपला हा होता की waiting क्लिअर होईल का, तर waiting क्लिअर होईल का, तुम्ही वेटिंगमधून लागू शकता का, तर हो तुम्ही लागू शकता. मग आता ते कसे लागू शकता हे आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर तुम्ही वेटिंगमधून कसे लागू शकता, तर बघा आता वेगवेगळ्या जिल्ह्यानं एखादा जिल्हा आपण कन्सिडर करू, समजा फॉर एक्झाम्पल आपण बुलढाणा जिल्हा कन्सिडर करू. आता ह्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर विद्यार्थी बघितले काय बुलढाणा जिल्ह्यामधील जर विद्यार्थी बघितले तर तुम्ही बघू शकता की या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणत्याही कॅटेगरीचे विद्यार्थी घ्या तुम्ही, मॅक्झिमम विद्यार्थी नागपूर या विभागामध्ये लागलेले आहेत, मॅक्झिमम विद्यार्थी यवतमाळ या विभा-, जिल्ह्यामध्ये लागलेले आहेत, कोणी वाशिमला लागलेला आहे, कोणी नाशिकला लागलेला आहे, कोणी, अ, त्यानंतर जर विचार केला आपण तर संभाजीनगरला, पुणेला, म्हणजे संपूर्ण जर जिल्ह्यात वाईज जर तुम्ही गेले तर संपूर्ण महाराष्ट्रभर हे विद्यार्थी तुम्हाला लागलेले दिसून येतील. आणि यातील बरेचसे असे विद्यार्थी आहेत की बुलढाणा इथे, अ, जागा भरपूर असल्यामुळे काय जागा भरपूर असल्यामुळे, अ, इतर, अ, जिल्ह्यातील जे विद्यार्थी होते या इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी बुलढाणा जिल्ह्यामध्येच मॅक्झिमम फॉर्म टाकलेले आहेत आणि हे विद्यार्थी त्यांच्या नेटिव्ह जिल्ह्यामध्ये जो स्थानिक जिल्हा असेल त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा लागलेले आहेत आणि, अ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा लागलेले आहेत. सेम परिस्थिती बाकीच्या जिल्ह्यांसाठी, जसे पुणे जिल्हा असेल, संभाजीनगर जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल किंवा जळगाव जिल्हा असेल किंवा इतर आपले जेही काही जिल्हे असतील की जिथं आरोग्यसेवक विभागानं, अ, काय, अ, झेडपीमध्ये आरोग्यसेवक पन्नास टक्केची भरती घेतलेली आहे, त्या सर्व जिल्ह्यांमध्ये हाच सिनेरिओ तुम्हाला बघायला मिळत आहे. तर मग आता काय होणार आहे, तर ऑब्व्हियसली आता सिंपल लॉजिक आहे की आता या ज्या जागा होत्या या जागा काय एका जिल्ह्यामध्ये होत्या आणि या जिल्ह्यामध्ये सर्वच जिल्ह्यातून विद्यार्थी आता इथं आलेले आहेत. मग सर्व जिल्ह्यातून विद्यार्थी आलेले आहेत तर ते दोन दोन तीन तीन ठिकाणी काय, अ, नियुक्त्या घेणार नाहीत. म्हणजे पहिली पॉसिबिलिटी हे आहे की पन्नास टक्केचे विद्यार्थी हे जिल्हाभर पसरलेले आहेत, म्हणजे सॉरी महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. काही काही विद्यार्थी तर मी असे सुद्धा बघत आहे की ते तीन तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा आरोग्यसेवक पन्नास टक्केसाठी निवड यादीमध्ये आहेत. कोण्या जिल्ह्यामध्ये ते, अ, आहेत waiting लिस्टमध्ये तर कोण्या जिल्ह्यामध्ये आहेत ते सिलेक्शन लिस्टमध्ये. तर ऑब्व्हियसली हे विद्यार्थी एकच ऑप्शन चूज करणार आहेत आणि बाकीच्या दोन ठिकाणी एन ओ सी देणार आहेत, म्हणजे त्या दोन जागा काय होणार आहेत, रिक्त होणार आहेत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता हे जे विद्यार्थी आहेत हे त्यांच्या सोयीनुसार काय करणार आहेत, त्यांच्या सोयीनुसार जागा घेणार आहेत. मग याकरता तुम्हाला काय करायचं आहे, आता हे पन्नास टक्केमध्ये जे लागलेले विद्यार्थी आहेत या पन्नास टक्के लागलेल्या विद्यार्थ्यांशी संपर्क तुम्हाला साधायचा आहे. मग संपर्क कसा साधायचा आहे, सुरुवातीला तुम्हाला थोडाफार अभ्यास सुद्धा करावा लागेल. तो अभ्यास असा करावा लागेल की तुमच्या जिल्ह्यावाईज जायचं आहे, तुमच्या कॅटेगरीमध्ये. समजा तुमची ओबीसी कॅटेगरी असेल तर ओबीसी कॅटेगरीमध्ये जायचं आहे. ओबीसी कॅटेगरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जी लिस्ट मिळणार आहे निवड यादी आणि प्रतीक्षा यादीची, यातील विद्यार्थ्यांचा काय, अ, इतर जिल्ह्यामध्ये कुठं सिलेक्शन झालेलं आहे का त्याबद्दल थोडासा तुम्हाला काय करावं लागणार आहे, पडताळा करावा लागणार आहे. मग थोडीशी पडताळणी केली की तुम्हाला समजून जाईल की किती विद्यार्थी लागलेले आहेत आणि किती लागलेले नाही. मग आता जे जे विद्यार्थी इथं लागलेले आहेत ओबीसी मार्फत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, या विद्यार्थ्यांना तुम्ही पर्सनली कॉन्टॅक्ट करा.
काय करायचं, पर्सनली कॉन्टॅक्ट करायचं. हे विद्यार्थी सुद्धा सपोर्टिव्ह असतात, व्यवस्थित तुमच्याशी बोलतात सुद्धा आणि त्यांचा होकार असेल तर हो सुद्धा म्हणतात आणि नकार असेल तर नाही सुद्धा म्हणतात. म्हणजे तुम्हाला घाबरायचं काहीच कारण नाही. तुम्ही शांत मनानं काय करा, त्यांना कॉल करा, मेसेज करा. त्यांच्याशी आता संपर्क कसा करायचा पहिला प्रश्न हाच पडतो की सर ठीक आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये पाच सहा जण आहेत की अदर जिल्ह्यामध्ये लागलेले आहे, मग यांच्याशी संपर्क कसा करायचा? तर संपर्क करण्यासाठी वेगवेगळे माध्यम आहेत. पहिलं माध्यम म्हणजे तुमच्या जिल्ह्याचा एक ग्रुप डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस बनवण्यात आलेला होता. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला हे विद्यार्थी कदाचित मिळू शकतात. तर ग्रुपमध्ये मेसेज टाकून किंवा ते मोबाईल नंबर चेक करून जर नावं असतील तर डायरेक्ट तुम्ही त्यांना कॉल करू शकता. अदरवाईज ग्रुपमध्ये मेसेज टाकून तुम्ही त्यांना विचारू शकता सर तुम्हाला कॉल करू शकतो का किंवा मेसेज करू शकतो का, सरळ त्यांच्याशी संपर्क प्रस्थापित होईल जाईल तुमचा. दुसरं ऑप्शन आहे की समजा तो विद्यार्थी त्या ग्रुपमध्ये नाही तर मग टेलिग्रामचे वेगवेगळे ग्रुप आहेत. टेलिग्रामच्या वेगवेगळ्या ग्रुपमधून एक स्टेट लेवलचा ग्रुप असेल कदाचित, त्यानंतर आपला एक जिल्ह्यावाईज ग्रुप असेल टेलिग्रामचा, तर त्या टेलिग्रामच्या ग्रुपमधून सुद्धा तुम्ही यांना फाइंड आउट करू शकता. ठीक आहे सर, तो याच्यात पण नाही, तर मग आता शेवटचं ऑप्शन काय, तर शेवटचं ऑप्शन हे आहे की तुम्हाला ज्यावेळेस झेडपीने आरोग्य सेवक पन्नास टक्क्याच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पत्र पाठवलं होतं तर ते तुम्हाला ऑनलाईन ईमेलद्वारे पाठवलेलं आहे. काय, ऑनलाईन ईमेलद्वारे पाठवलेलं आहे. आता ईमेलद्वारे पाठवलेलं आहे तर मग आता जे सी सी असते ईमेलमध्ये, म्हणजे तुम्हाला ईमेल आलेला आहे त्याच्यामध्येच काय सी सी असते, त्या सी सीमध्ये सर्वच विद्यार्थ्यांचे जेवढेही विद्यार्थी असतील सर्वच कॅटेगरीचे, ओपनपासून तर O B C, S T, त्यानंतर E W S, S N T, त्यानंतर S B C, S T, S C सर्वेचे सर्व प्रवर्गाचे विद्यार्थी तुम्हाला या ईमेलमध्ये मिळून जातील. त्या विद्यार्थ्याचं नाव माहीत असताना त्याचं नाव आणि त्याचा ईमेल I D तिथं तुम्हाला बघायला मिळेल. आणि या ईमेल I डीवरती काय करायचं आहे, तुम्हाला विनंतीपूर्वक एक मेसेज करायचा आहे की सर तुमच्याशी आरोग्य सेवक पन्नास टक्केच्या भरतीबाबत थोडी माहिती विचारायची आहे waiting, तर तुम्हाला मी संपर्क करू शकतो का? खाली आपला नंबर लिहून टाकायचा आणि या नंबरवरती मला मेसेज करा किंवा कॉल करा असं त्यांना रिक्वेस्ट करायची. हे विद्यार्थी प्रामाणिक आहेत, कारण की ऑलरेडी जॉईन झालेले असतील किंवा काही विद्यार्थी इतर ठिकाणी सुद्धा असू शकतात, तर ते विद्यार्थी तुम्हाला आवर्जून संपर्क साधतातच. आणि मॅक्झिमम विद्यार्थी ninety nine point ninety nine विद्यार्थी हे तुम्हाला संपर्क साधतातच, त्यांनी फक्त तुमचा ईमेल बघायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे तीन माध्यमातून तुम्ही त्या ईमेल थ्रू काय करू शकता, त्यांच्या सो सोबत तुमचा संपर्क साधू शकता. मग ठीक आहे सर, आता संपर्क साधला, आता पुढे काय करायचं? मग आता संपर्क साधल्यानंतर काय करायचं आहे, पहिली गोष्ट तर त्यांना विचारायचं आहे की सर तुम्ही इतर ठिकाणी कुठं कुठं जॉईन झालेला आहात किंवा कुठं कुठं तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यानंतर त्यांना पॉसिबिलिटी विचारायची तुमच्या जिल्ह्याची की सर तुम्ही या जिल्ह्यामध्ये येण्याचे चान्सेस आहेत का, आणि नसतील तर तसं कळवा, असतील तर तसं कळवा. आता त्यांनी सांगितलं की मला नाही याच जिल्ह्यामध्ये जायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांना आपल्या waiting लिस्टमध्ये म्हणजे त्या विद्यार्थ्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना राहू द्यायचं, परत दुसऱ्या विद्यार्थ्याशी संपर्क साधायचा. असे आपले जेही सिलेक्शनवाले असतील किंवा वेटिंगवाले आपल्या वरचे असतील यांच्यासोबत संपर्क साधून तुम्हाला एक प्रायमरी आयडिया मिळून जाईल की किती एन ओ सी तुम्हाला मिळणार आहेत, काय किती एन ओ सी तुम्हाला मिळणार आहेत. मग आता यांच्या एन ओ सी मिळ म्हणजे यांच्या एन ओ सी तुम्हाला मिळणार आहेत. समजा तुम्हाला एन ओ सी मिळत असतील तीन आणि तुमचं waiting नंबर असेल दोन, तर तुम्ही निवांत आहात काय, तर तुम्ही आजच सिलेक्ट झालेले आहात, त्यामुळे निवांत एक महिना वाट बघायची. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आरोग्य सेवक पन्नास टक्केच्या विद्यार्थ्यांना संपर्क साधून त्यांच्यासोबत काय हितगुज करू शकता आणि तुमची पॉसिबिलिटी आहे का waiting क्लिअर होण्याची हे तुम्ही चेक करू शकता. आणि हे बरेचदा सफलसुद्धा आहे. अतिशय महत्त्वाची हे पद्धत आहे. या पद्धतीनं जर तुम्ही गेला तर तुमच्या आरोग्य सेवक पन्नास टक्केच्या वेटिंगबाबत तुम्हाला खात्रीशीर माहिती होणार आहे की तुमचं सिलेक्शन होणार आहे अथवा नाही. त्यानंतर आता उरला मुद्दा आहे waiting पन्नास टक्केवाले काय देणार आहेत, आता एन ओ सी देणार आहेत मॅक्झिमम जिल्ह्यामध्ये. आधी उदाहरण सांगितलंच तुम्हाला बुलढाणा जिल्ह्याचं. आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे सिलेक्टेड लोक आहेत ते सर्वच ठिकाणी थोडी जॉईन होणार आहेत. नागपूरमध्ये नाही होणार, यवतमाळमध्ये नाही होणार किंवा यवतमाळमध्ये मध्ये होतील तर बुलढाण्यामध्ये नाही होतील, त्यामुळे ते काय करणार आहे, एन ओ सी देणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे चाळीस टक्केवाल्या विद्यार्थ्यांचा. आता या बघा तुम्ही जर तुमच्या प्रत्येक जिल्ह्यावाईज जर तुम्ही बघितलं तर जे पन्नास टक्केमध्ये विद्यार्थी आहेत त्याच जिल्ह्यामध्ये ते चाळीस टक्केमध्ये सुद्धा बघायला मिळत आहेत. म्हणजे काय, पन्नास टक्केवालेच विद्यार्थी तुम्हाला चाळीस टक्केमध्ये बघायला मिळतात आणि हे चाळीस टक्के विद्यार्थी काय करणार आहेत, पन्नास टक्केसाठी नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थी एन ओ सी देऊ शकतात. का देऊ शकतात याचं एक लॉजिकल रिझन आहे आणि ऑथेंटिक रिझन आहे. ते रिझन म्हणजे काय, आरोग्य सेवक जी भरती आहे या आरोग्य सेवक भरतीवरती काय कोर्टाचा साया पडलेला आहे. काय कोर्टाचा साया पडलेला आहे म्हणजे कोर्टाच्या पायरीवरती ही केस चढलेली आहे, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. मग आता हे जे काय आहे एक वादातली भरती आहे. वादातली भरती आहे म्हणजे काय, आरोग्य सेवक चाळीस पन्नास टक्केच्या भरतीचा जरी निकाल लागलेला असला तरी आरोग्य सेवक भरतीचा निकाल हा फक्त उच्च न्यायालयाने दिलेला आहे. मग उच्च न्यायालयाने आरोग्य सेवक भरतीचा निकाल दिलेला असताना या आरोग्य सेवक भरतीवरती उच्च न्यायालयामध्ये अजून दोन केसेस आहेत ते पेंडिंग आहेत. काय दोन केसेस आहेत हे पेंडिंग आहेत, त्याची सुद्धा सुनावणी होणार आहे. त्यानंतर या भरतीचं सर्वेच्या सर्व केस नील होणार आहेत. आता पहिली महत्त्वाची गोष्ट बघा, जर एखाद्या व्यक्तीला जर समजा एखाद्या व्यक्तीला जिल्हा न्यायालयात ज्यावेळेस त्याला न्याय मिळत नाही त्यावेळेस तो उच्च न्यायालयात जातो आणि उच्च न्यायालयात सुद्धा न्याय मिळाला नाही तर तो विद्यार्थी कुठे जातो हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. ते म्हणजे काय जातो, तो सर्वोच्च न्यायालयात जातो. मग आता एक साधी साधा एक लॉजिकल तुम्ही विचार करा, जर एखाद्या विद्यार्थ्यांनी किंवा एखाद्या ग्रुपने सर्वोच्च न्यायालयात जाण्यासाठी जर धाव घेतली तर आरोग्यसेवक पन्नास टक्केच्या भरतीवरती काय येऊ शकते, स्टे येऊ शकते. हे कारण नाकारल्या जाऊ शकत नाही. जरीही तुम्हाला वाटत असेल आलं नाही पाहिजे, परंतु हे एक वस्तुस्थिती आहे. वस्तुस्थिती ही आहे की या जगामध्ये कोणीच कोणाचं नसतं. प्रत्येकजण स्वतःसाठी काय असतो, तो न्याय म्हणजे न्याय असते त्याच्यासाठी स्वतःसाठीच. कारण की तो विचार करतो की माझ्यावरती अन्याय झाला, मग अन्याय झाला ह्या शब्द ज्यावेळेस त्याला आठवतो त्यावेळेस तो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काय न्यायालयाचं दार ठोकावत असतो. मग त्याला जर वेगवेगळ्या न्यायालयात जावयाचं काम पडलं तरी तो पुढे जात असतो. तर मग आता या ज्या विद्यार्थ्यांवर खरंच अन्याय झालेला असेल आरोग्यसेवक पन्नास टक्केमध्ये हे विद्यार्थी may be may be not hundred percent sure but may be सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊ धाव घेऊ शकता. मग सर्वोच्च न्यायालयात जर धाव घेतली, मग तिथं कॅवेटसुद्धा दाखल केलेली असली तरी या भरतीला मग वेळ लागणार आहे, पैसा लागणार आहे. आणि तुमचं जरी सिलेक्शन झालेलं असतील तर सर्वोच्च न्यायालयानं जर एखादा विपरीत निर्णय दिला तर पन्नास टक्के वरतून हे विद्यार्थी काय सर्वेचे सर्व बाद सुद्धा होऊ शकतात, अशी पॉसिबिलिटी सुद्धा आहे. त्यामुळे हे जे चाळीस टक्केवाले विद्यार्थी आहेत, हे चाळीस टक्के विद्यार्थी काय पन्नास टक्केवाल्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे स्वखुशीनं एन ओ सी देणार आहेत. का एन ओ सी देणार आहेत? कारण चाळीस टक्केवरती कोणत्याच प्रकारची गदा आलेली नाही. जरी समजा एखादा विद्यार्थी ऑलरेडी चाळीस टक्केमध्ये जॉईन झालेला आहे, आता चाळीस टक्केमध्ये जॉईन झालेला असताना तो जर पन्नास टक्केमध्ये म्हणजे चाळीस टक्केची चाळीस टक्केला त्यांनी राजीनामा दिला आणि चाळीस टक्केला राजीनामा दिल्याच्या नंतर पन्नास टक्केमध्ये आला आणि पन्नास टक्केमध्ये जर सुप्रीम कोर्टानं निर्णय जर दिला की पन्नास टक्केची भरती पुन्हा घेण्यात यावी किंवा जेही काही समजा विपरीत होणार आहे असं समजा हो होऊ शकलं तर या चाळीस टक्केवाले विद्यार्थ्यांच्यासाठी काय असणार आहे, लय म्हणजे खूपच खतरनाक गोष्ट असणार आहे. म्हणून एक अशी हे फक्त लॉजिक आहे, मानसिक लॉजिक आहे. या मानसिक लॉजिकनुसार फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की चाळीस टक्केवाले विद्यार्थी पन्नास टक्केवाल्या विद्यार्थ्यांना एन ओ सी देणार आहेत. जर कोणी चाळीस टक्केवाला पन्नास टक्केवाल्या विद्यार्थ्यांना एन ओ सी देत नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी हे सर्वोच्च न्यायालयाचं आपल्या सुप्रीम कोर्टाचा हे लॉजिक एक वेळ तरी ध्यानात त्यांनी घ्यावं, कारण की हे सुद्धा होऊ शकतं आणि शकतोला कधी चॅलेंज नसते, कोणती गोष्ट कधीही होऊ शकत असते. तर बघा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे चाळीस टक्केवाले विद्यार्थी मुक्त हस्तानं काय करणार आहे, तुम्हाला एन ओ सी देणार आहे. त्यामुळे तुम्ही जिल्ह्यावाईज जरी गेलं तर एकाच जिल्ह्यामध्ये तुम्हाला सहा सहा सात सात विद्यार्थी असे दिसतील की चाळीस टक्केमध्ये सुद्धा आहेत आणि पन्नास टक्केमध्ये सुद्धा आहेत, त्याच्या त्याही जिल्ह्यामध्ये आणि अदर जिल्ह्यामध्ये, त्यामुळे या सुद्धा एन ओ सी मिळणार आहे. म्हणजे ॲव्हरेज जर सांगायचं झालं तर वेटिंगवाल्यांना सहा ते सात waiting पर कॅटेगरीच्या मॅक्झिमम क्लिअर होऊ शकतात. सोबतच माजी सैनिकचा जो प्रश्न आहे, माजी सैनिकच्या प्रश्नानुसार सुद्धा माजी सैनिकच्या जागा सुद्धा कन्वर्ट होत आहेत. माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट होत आहेत तर बऱ्याचशा ठिकाणी असे आहेत की तिथं माजी सैनिकच्या जागा व्हॅकंट आहे, तिथं उमेदवार योग्य तो उमेदवार मिळालेला नाही, म्हणजे त्या जे जे आपली सर्वसाधारण लिस्ट लागत असते त्या लिस्टमध्ये नाईन्टी मार्कच्या अबो कोणाला मार्क नाही, त्यामुळे माजी सैनिकच्या जागा व्हॅकंट आहेत. मग ह्या ह्या ज्या व्हॅकंट जागा आहेत ह्या व्हॅकंट जागा काय कन्वर्ट होऊन येणार आहेत. मग कन्वर्ट होऊन येणार असतील तर यासुद्धा जागा वेटिंगवाल्यांना मिळणार आहेत. अशा प्रकारे जर सांगायचं झालं तर हे वेटिंगवाल्यांचा सिनेरिओ आहे. आता महत्त्वाची गोष्ट आहे की आरोग्य सेवक भरतीबाबतची महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायची आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये नेमकं काय काय चाललेलं आहे. आता या पन्नास टक्के वेटिंगबाबत जर कोणाला काही प्रश्न जर अजून विचारायचा असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न विचारा, योग्य प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळण्याचे चान्सेस आहेत. बघा आता पुढे बघायचं आपल्या की जिल्ह्यावाईज नेमकं कुठं काय प्रक्रिया चालू आहे. आता जिल्ह्यावाईज जर जायचं झालं तर बघा आज म्हणजे सोमवार दिनांक आहे आज चोवीस तारीख, तर आज चोवीस तारखेला यवतमाळमध्ये समुपदेशन आहे आरोग्य सेवक पन्नास टक्क्याचं. आरोग्य सेवक पन्नास टक्क्याचं समुपदेशन आहे कुठे चोवीस तारखेला, तर म्हणजे आज यांना जॉईनिंग लेटर मिळणार आहे. हे यवतमाळची अपडेट आहे. दोन नंबरची अपडेट जर सांगायची झाली तुम्हाला तर आरोग्य सेवक भरतीबाबत तर हे आहे नागपूर विभागाची अपडेट. तर नागपूर विभागाची अपडेट अशी आहे अपडेट अशी आहे की अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला अकरा वाजता यांचं सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. यांना समुपदेशनास हजर राहण्यासाठी बोलावण्यात आलेलं आहे. हे आहे नागपूर विभागाची अपडेट. त्यानंतर दुसरी अपडेट आपण बघू इथं, हे इथं आहे पालघर विभागाची अपडेट. तर पालघर विभागाच्या अपडेट वरून आपल्याला असं समजते की कागदपत्र पडताळणीसाठी पालघर विभागातील विद्यार्थ्यांना बोलावण्यात आलेलं आहे. आता कागदपत्र पडताळणीसाठी पालघर विभागातील विद्यार्थी असतील किंवा अदर ठिकाणी ज्यांचे व्हेरिफिकेशन बाकी आहे त्यांनी आपल्या प्लेलिस्टमधून डॉक्युमेंट कोणते पाहिजेत आणि तुमचा रिअल अनुभव कसा असतो तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ते सुद्धा तुम्ही व्हिडिओतून त्या रेफर करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देणारच आहे. सोबत जर बघायचं झालं तर बघा हा ही अपडेट आहे आपल्या अहिल्यानगर विभागाची. तर अहिल्यानगर विभागाची काय आहे अपडेट की जे फवारणीवाले उमेदवार होते या फवारणीवाल्या उमेदवारांना काय डॉक्युमेंट व्हेरी व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जर सांगायचं झालं तर सर्वच जिल्हे काय सर्वच जिल्ह्यांनी काय केलेलं आहे, सर्वच जिल्ह्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी विद्यार्थ्यांना बोलावणं सुरू केलेलं आहे. जिथं व्हेरिफिकेशन झालेलं नव्हतं तिथं, आणि जिथं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचे जे अंतिम निवड यादी असते या अंतिम निवड याद्या लागत आहेत आणि या अंतिम निवड यादीनुसार काय होणार आहे त्यांना नियुक्त्या मिळणारच आहेत नंतर. त्यानंतर बाकीचेही पुणे विभाग जर बघितला तर पुणे विभागाचं सुद्धा काम चालू आहे. म्हणजे एका शब्दात जर सांगायचं झालं तर सर्वच विभागाचे अंतिम निवड याद्या तयार करण्याचं काम चालू आहे. परंतु काही काही विभाग असे आहेत की त्यांना आयुक्तालयाची परमिशन अजून आलेली नाही. जसं की फॉर एक्झाम्पल बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर बघितलं की आपण तर बुलढाणा जिल्ह्याचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, सर्व गोष्टी क्लिअर झालेल्या आहे, परंतु अमरावतीमधून म्हणजेच आपल्या आयुक्तालयातून अजूनही परमिशन त्यांना मिळालेली नाही. त्यामुळे हे विद्यार्थी अजून वाट बघत आहे. मग याच्यासाठी या विद्यार्थ्यांनी जॉईनिंगसाठी काय करायला पाहिजे? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या रिस्पेक्टिव्ह जिल्हा परिषदला व्यवस्थित ग्रुपने जाऊन तिथं भेटा. भेटल्यानंतर त्यांना योग्य ती माहिती विचारा, ते व्यवस्थित तुम्हाला माहिती सांगतात, प्रोसिजर कुठपर्यंत आली आहे आणि कुठ कधीपर्यंत तुम्हाला नियुक्त्या मिळतील. ते सुद्धा कोऑपरेट करतात, कारण की ते सुद्धा एक सरकारी कर्मचारी आहेत आणि आपण सुद्धा होणारे सरकारी कर्मचारीच असणार आहोत. त्यामुळे तुमच्यासोबत ते चांगलाच व्यवहार करतात आणि बिनधास्त तिथं जायचं आणि त्यांना तुमच्या पदस्थापनेविषयी किंवा तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सरळ त्यांना विचारायचे, ते सरळ उत्तर त्यांना देतात. म्हणजे ते म्हणजे हेजिटेट करत नाहीत तुम्हाला किंवा तुम्हाला सांगायला काही मागंपुढे करत नाही, योग्य तीच माहिती ते तिथं पुरवत असतात. तर बघा, अजून काही कोणाला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न टाका. आणि सोबतच सर्वच जिल्हा परिषदेची वेटिंगचे म्हणजे waiting म्हणतो आपलं, जे अंतिम निवड याद्या असतात याचे काम चालू आहे, हे सुद्धा ध्यानात ठेवा, कारण की प्रत्येक जिल्हा परिषदेची. आणि हा महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही कमेंट्समध्ये कमेंट्स करता तर बऱ्याचदा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कमेंट्स वाचल्या जात नाही, त्यामुळे ते विद्यार्थ्यांना असं वाटतं की सर आमच्या कमेंट्सला रिप्लाय देत नाही. तुमच्या कमेंट्सला सुद्धा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतच असतो, परंतु बऱ्याचदा काय होते, भरपूर कमेंट झालेले असतात, त्यामध्ये एखादा कमेंट्स असा हाईड झालेला असतो, त्यामुळे समजत नाही. तर बघा, शक्यतो कमेंट्सला मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतच असतो. आता चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला दाबून ठेवा आणि नवीन अपडेट आले की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणारच आहे. तोपर्यंत नमस्कार.